अठ्ठावीस. राखीबंधन समारंभ. लंडन. सुमारे पंधरा दिवसांपूर्वी लंडनला रुटरची तार आली होती की नाशिकला हिंदू मुसलमानांचा जंगी दंगा झालेला आहे व शहराच्या सुरक्षिततेसाठी देवळालीहून युरोपियन लष्कर मागवलेले आहे. ही तार वाचताच तिचा अर्थ सर्वांना चमत्कारिक वाटू लागला. त्यावेळेसच नाशिकच्या देशभक्त ब्राह्मणांनी गणपती उत्सवासारख्या प्रसंगी सय्यद हैदर रेझा यांना बोलावून नेऊन हिंदुस्थानभर सर्वांनाच आश्चर्यभरीत करणारे उदाहरण घालून दिले. ही वार्ता येऊन पुरते आठ दिवसही लोटले नव्हते तोच नाशिकला हिंदू मुसलमानांचा दंगा व्हावा ही चमत्कारिक गोष्ट ऐकून बहुतेकांनी असा तर्क बांधला की नाशिकच्या गणपती उत्सवातील ते धाडसी वर्तन पाहून त्यांच्या हिंदू मुसलमानांच्या सलोख्यावर होणारा परिणाम नाहीसा करण्यासाठी बंगालप्रमाणे हा भाडोत्री दंगा सजविला असेल. कित्येकांनी तर केव्हाच बोलून दाखवले की आपसात वितुष्ट वाढविणे हा मूर्खपणा आहे. हे न कळणारे त्या रामप्रभूच्या नगरात फारसे वेडे सापडणे दुर्मिळ आहे. हे तर्क धावता तोच दुसरे दिवशी पुन्हा रूटरची तार फडकली की कालची हिंदू मुसलमानांच्या दंग्याची धाडलेली तार निराधार होती. मग रूटरने कोणत्या दंग्याची बातमी धाडलेली होती? का दंगा वगैरे मुळीच झालेला नसून ही सर्व रूटरची कादंबरी होती? तथापि त्याबलची हिंदुस्थानची सविस्तर वार्ता एक याचे नाव निरंजन पाल हा पुढे सावरकरांचा निकटचा सहकारी झाला. सागरा प्राण तळमळला या कवितेचा पहिला श्रोता. तथापि त्याबलची हिंदुस्थानची सविस्तर वार्ता येईतोपर्यंत मौन धरणेच इष्ट होते. आता जी वार्ता गेल्या मेलने आली त्यावरून तो नाशिकच्या हिंदू मुसलमानांचा दंगा नसून पोलिसांचा होता हे उघडकीस आले आहे. हैदर रेझाच्या आगमनाने नाशिकच्या देशभक्त हिंदू मुसलमानांनी देशविघातक दुहीवर केवढा भयंकर आघात केला हे ते दुही ज्यांना इष्ट आहे त्यांच्या या खोट्या बातम्यावरून उघड होत आहे. त्या स्वातंत्र्यप्रिय नाशिककरांवर आज प्रस्तुत सत्तेची जरी वक्रदृष्टी झालेली आहे तरी श्रीरामचंद्राचे प्रत्यक्ष चरणधुलीनं पवित्र झालेले, श्री गोदेच्या तुषारांनी अखंड सिंचित होणारे, श्री रामदासांच्या तपश्चर्येने व गुप्त रचनेने अमित सामर्थ्य पावलेले व स्वातंत्र्य लक्ष्मीचे जय जयकार जेथील तरुण कंठातून प्रत्येक उषःकालाला कलकल निनादाने अडवीत आहेत ते ते देशक्षेत्र ह्याच काय परंतु तत्वजयासाठी सोसाव्या लागणाऱ्या वाटेल त्या भावी यातनांना आनंदाने व अचंचल धैर्याने तोंड देईलच देईल. राखीबंधन समारंभ आणि साऊथ आफ्रिकन हिंगी जनतेस सहानुभूती. गेल्या शुक्रवारी तारीख सोळा ऑक्टोबर होती. हा शुक्रवारचा दिवस येथील हिंदी समाजाला कलकत्त्याचे नागरिकांप्रमाणे अत्यंत उत्साहाचा गेला. त्या दिवशी आपण परदेशात आहोत ही भावना सुटून जाऊन हिंदभूच्या अंगावरच क्रीडत असल्याचा सर्वांस भास होऊ लागला. हिंदुस्थानच्या सुंदर सृष्टीवैभवाचे देखावे मनाला दिसू लागले. हिंदुस्थानच्या सुवासिक फुलाचे मनोहर परिमल भोवती दरवळू लागले. हिंदुस्थानच्या भीतीने मध्ये आडवे पडलेले समुद्र आटविले व डोंगर सपाट केले आणि अंतःकरणाला पवित्र प्रेमाला त्याच्या प्रीतवस्तूशी तल्लीन करवून दिले.
त्या दिवशी दुपारी तीन वाजता येथील मागे पार्लमेंटमध्ये निवडून गेलेले देशभक्त सर मंचरजी भावनगरी यांचे अध्यक्षतेखाली साऊथ आफ्रिकेतील हिंदी लोकांना सहानुभूती दाखवण्यासाठी हिंदी लोकांची सभा भरली होती. कॅक्स्टन हॉलचे विस्तृत जागेत हिंदी लोकांची दाटी सभेचे आधीच जमलेली असून त्यात पुष्कळ इंग्लिश गृहस्थही आलेले होते. भावनगरीचे भाषण त्या दिवशी अगदीच स्पष्ट करारीपणाचे व प्रसंगास अनुसरून असे झाले व त्यांनी आता बॉयकॉटवर, बहिष्कारावर सर्व भर घाला असा राष्ट्रास आग्रहाने उपदेश केला. पहिला ठराव लाला लजपतराय यांनी पुढे आणला व त्याला देशभक्त पारेख यांनी अनुमोदन दिले. दुसरा ठराव सहानुभूतीचा असून तो देशभक्त बिपिन बाबूंनी आपल्या वक्तृत्वपूर्ण तेजस्वी वाणीने पुढे आणला व त्याला देशभक्त सावरकर यांनी अनुमोदन दिले. तिसरा ठराव बॉयकॉटचा होता व तो देशभक्त खापर्डे यांनी पुढे आणला व त्याला देशभक्त Rampen B A barrister at law यांनी अनुमोदन दिले. सभेचे रिपोर्ट टाइम्स वगैरे पत्रातून जे प्रसिद्ध झालेले आहेत व त्यावर डेली न्यूज वगैरेंनी जे लेख लिहिलेले आहेत त्यावरून ह्या सभेचे महत्त्वाचे स्वरूप दिसून येईल. त्या सभेचे काम साडेपाचला संपले व लगेच सहाला राष्ट्रजयंतीचे सभेस आरंभ झाला. सोळा ऑक्टोबरला देशभूने राष्ट्रपक्षाला कसा जन्म दिला याचे अत्यंत उत्साहक, यथार्थ व देशभक्तीपूर्ण विवेचन देशभक्त लाला लजपतरायांनी केल्यावर डॉक्टर कुमारस्वामी, दादासाहेब करंदीकर, खापर्डे इत्यादींची भाषणे झाली. नंतर राखीबंधनास प्रथमतः बिपिन बाबूंनी आरंभ केला. राष्ट्रगीताच्या गायनानंतर बिपिन बाबूंचे अमूल्य वक्तृत्वाचे भाषण सुरू झाले. त्यांनी सांगितले की मी गेल्या वर्षी यावेळेस तुरुंगात होतो व आज वनवासात आहे, परंतु माझे सर्व अंतःकरण तिथे तुरुंगामध्ये अरविंद घोष बसलेले आहेत तिथे राहिलेले आहे. जेथे बाळगंगाधर आहे तिथे त्या देशतिलकापाशी गुंतलेले आहे. अरविंद व टिळक या दोन नावांचे उच्चारण होण्यास तीस चाळीस मिनिटे लागली, कारण प्रत्येक नावासाठी टाळ्यांचा कडकडाट व वंदे मातरमचा गजर पंधरा मिनिटांवर सतत चालत होता. नंतर बिपिन बाबूंनी ज्या तरुणांनी राष्ट्रासाठी अमर्याद यातना सोसून देहाच्या ममतेला ठार मारले त्यांचे स्मरण केले आणि पुन्हा सर्व हॉलवर टाळ्यांच्या शिवाय काही ऐकू येत नाहीसे झाले. त्या प्रचंड कडकडाटातून वंदे मातरम हा ध्वनी मात्र सर्वाहून वर चढत जाताना ऐकू येई. सभेला युरोपियन रिपोर्टर्स व इतर आलेले होते. त्यांचे मुखावर बिपिन बाबूंच्या वक्तृत्वाची छाप हुबेहूब पडलेली होती. दिनांक तेरा नोव्हेंबर एकोणीसशे आठ.